Bhagvatila limbachi माळ वाहत असताना लिंब किती असावे, लिंबाची माळ का वाहिली जाते? सर्वप्रथम मित्रांनो, लिंबू हा देवीचा आवडीचं फळ आहे. तंत्रमंत्र उच्चाटनाची बाजू थोड्या वेळ वेगळी ठेवावी, कारण की देवीचा जो वटी भरण्याची परंपरा आहे किंवा जेव्हा महाकाली रुद्ररूपामध्ये देवीने मुंडक्याची माळ घातली त्याचं प्रतीक म्हणून देखील दुष्टांचा संहार करणारी, विनाशकारक शक्तींना नष्ट करणारी Bhagvatila limbachi माळ अर्पण केली जाते. 21, 51, 108, 31 अशा मात्रेत देवीला लिंबाची माळ अर्पण केली जाते. लिंबू जो असतो तो देठापासून उभा रोवायचा असतो. पांढऱ्या रंगाचा धागा असावा किंवा लाल रंगाचा धागा असावा. काळ्या रंगाच्या धाग्याचा वापर लिंबाच्या माळेमध्ये करायचा. त्यानंतर लिंबाची माळ कोणकोणत्या दिवशी अर्पण करायची? दुर्गाष्टमीच्या दिवशी लिंबाची माळ भगवतीच्या मंदिरात अर्पण करणं गरजेचं आहे. ते कशासाठी? शत्रुविनाशनासाठी. पौर्णिमेच्या दिवशी Bhagvatila limbachi माळ अर्पण करायची, ते कशासाठी? संतती संपत्ती प्राप्तीसाठी. अमावस्येच्या दिवशी Bhagvatila limbachi माळ अर्पण करायची, ते का? तर आपल्या घरातले द्वेष, दोष, भांडणं होत असतील त्याचा नाश व्हावा किंवा आदिमाया आदिशक्तीला सर्वात महत्त्वाचा आपली सेवा पोचवा म्हणून लिंबाची माळ अर्पण करायची. ओमकार.